समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
जमीन आहे तीन एकर. वडला आपला वडीलपासून शेती करत आहे, मी पण शेती करत आहे आणि सुरुवातीपासून शेती चालू आहे. थोरात साहेब भेटले प्लॅन्टोचे. मागच्या वर्षी प्लॅन्टो वापरलं कांद्याला अडीच एकरमध्ये. पहिले सुरुवातीला दहा ट्राल्या निघाल्या होत्या, प्लॅन्टो वापरल्यानंतर तेरा ट्राल्या निघाल्या. भाव गेला तर तीन हजार रुपये, नव्वद क्विंटल वाढला होता मग कांदा. अडीच लाख रुपये वाढले होते कांद्याचे. नव्वद क्विंटलचे दोन लाख सत्तर हजार रुपये मिळाले वाढवा प्लॅन्टो मिळालं. मागच्या वर्षी मी मिरचीला वापरलं होतं प्लॅन्टो. मागच्या वर्षी वीस क्विंटल मिरची निघाली, एकशे दहा ते एकशे वीस रुपये मिरची गेली माझी. मिरचीला ते प्लॅन्टो वापरलं, दहा क्विंटल मिरची जास्त निघाले, एक लाख बी जास्त झाले. यावर्षी वीस गुंठे मिरचीला आले. पंचवीस किलो दाणेदार प्लॅन्टो पॅन्टोमिन दहा किलो वापरलेलं आहे. प्लॅन्टो ड्रीप एक लिटर वापरलं. पंधरा दिवसांनी प्लॅन्टो झाईन आणि पेस्टिंगची फवारणी केली. प्लॅन्टो वापरल्यामुळे इतरांची मिरचीपेक्षा आपली मिरची चांगली आहे. मिरचीला फूल आणि काळोखी चांगली भेटली, झाड बी चांगलं आहे, मुळवा बी चांगला आहे, वाढ बी चांगली आहे, काळोखी चांगली, मिरची बी लांब चांगली आहे. प्लॅन्टोमुळं फवारणीचा खर्च वाचून जातो. प्लॅन्टोचा चांगला रिझल्ट आहे, फवारणी कमी लागते मिरचीला. आज आठ दिवसात तोडा होईल, चार एक महिने मिरची चालायला पाहिजे. वीस गुंठ्यामध्ये तरी वीस एक क्विंटल निघायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि दोन लाखच्या पुढं पैसे व्हायला पाहिजे. प्लॅन्टोमुळं दहा क्विंटल मिरची वाढवा निघायला पाहिजे बुवा असं. मिरचीची क्वालिटीमुळं चांगली आहे, त्याच्यामुळे भाव बी चांगलं जातं. सत्तर ऐंशी रुपये किलो चालू आहे आता.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.